जय महाराष्ट्र मित्रांनो, शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळण्याकरिता केंद्र शासनाने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी म्हणजे pm kisan yojana सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत सरसकट सर्व पात्र शेतकरी कुटुंबियास म्हणजे पती पत्नी व त्यांची अठरा वर्ष खालील अपत्य यांना दोन हजार रुपये प्रति हप्ता याप्रमाणे तीन समान हप्त्यात प्रति वर्ष रुपये सहा हजार रुपये लाभ अदा करण्यात येत आहे. तर मित्रांनो, लागवडी लायक क्षेत्रधारक, बँक खाते आधार संलग्न व योजनेचे ई के वाय सी केलेले शेतकरी कुटुंब pm kisan योजनेच्या लाभार्थासाठी पात्र आहेत. या योजनेच्या लाभार्थासाठी बंधनकारक असलेल्या या तिन्ही बाबीची पूर्तता राज्यातील नव्वद लाख वीस हजार लाभार्थींनी केली गेलेली आहे. केंद्र शासनाच्या निर्णयानुसार दिनांक पाच जून ते पंधरा जून या कालावधीत या बंधनकारक बाबीची उर्वरित लाभार्थ्यांनी पूर्तता करण्यासाठी गाव पातळीवर विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेमध्ये लाभार्थ्याची स्वयं नोंदणी व ई के वाय सी साठी राज्यातील सर्व सामायिक सुविधा केंद्र म्हणजे सी एस सी तर आधार संलग्न बँक खाते उघडण्यासाठी इंडिया पोस्ट पेमेंट बँक यांनाही सहभागी करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, केंद्र शासनाने जी तारीख दिलेली आहे लाभार्थ्यांच्या पूर्ततेसाठी पाच जून ते पंधरा जून, ती आता पंधरा जूनच्या जागी ही वीस जून करण्यात आलेली आहे. यासाठी हे पाच दिवस तुमचे जे ई के वाय सी जे तुमचे डॉक्युमेंट्स राहिलेले असेल ते तुम्ही लवकरात लवकर हे वीस जून पर्यंत करून घ्यावे. त्यानुसार भूमी अभिलेख नोंदणीनुसार म्हणजे आर ओ आर नुसार जमिनीचा तपशील अद्ययावत न केलेल्या बँक खाते आधार संलग्न व ई के वाय सी न केलेल्या लाभार्थ्यांनी सदर बाबीची पूर्तता या विशेष मोहीममध्ये करून घ्यावी. बघा, पाच जून ते जे पंधरा जून आहे तिथे आता पाच जून ते वीस जून करण्यात आलेली आहे. यामध्ये भूमी अभिलेख नोंदणी अद्ययावत नसलेल्या लाभार्थ्यांनी संबंधित तलाठी तहसील कार्यालयामध्ये संपर्क साधावा. त्याचप्रमाणे ई के वाय सी व बँक खाते आधार संलग्न करणे यासाठी नजीकच्या सामायिक सुविधा केंद्र म्हणजे सी एस सी व इंडिया पोस्ट पेमेंट बँक म्हणजे च्या मार्फत कार्यपूर्तता करावी. तर pm kisan योजनेच्या सतराव्या हप्त्याचा लाभ जून महिन्याच्या शेवटच्या किंवा जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात वितरित करण्याचे केंद्र शासनाचे नियोजन केले गेलेले आहे. योजनेसाठी नोंदणी करणे, ई के वाय सी करणे, बँक खाते आधार क्रमांकास जोडणे या बाबीची पूर्तता योजनेच्या सतरावा हप्ता वितरणापूर्वी स्वतः करून घ्यायचे आवाहन राज्यातील सर्व शेतकरी बांधवांना करण्यात येत आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हा जो सतरावा हप्ता पाहिजे असेल तर तुम्ही ई केवायसी तुमची राहिली असेल, त्यानंतर बँक खाते आधार संलग्न किंवा अद्ययावत न केल्यास, म्हणजे जमिनीचा तपशील अद्ययावत न केल्यास ते तुम्हाला पैसे जे तुमच्या अकाउंटमध्ये दिले जाणार नाही. त्यासाठी लवकरात लवकर पाच जून ते वीस जून पर्यंत ही लाभार्थ्यांसाठी पूर्तता केली गेलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर नक्की तुमच्या शेतकरी मित्रांनाही शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.